जार सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनल Farmingo Crop Care स्वागत. आपण द्राक्ष विषयावरती बरेच व्हिडिओ केलेले आहेत, परंतु द्राक्षासोबतच आपण टोमॅटो, कलिंगड, खरबूज अशा विविध पिकांवरती कन्सल्टन्सी करत असतो. ऑनलाईन माध्यमातून आपले P D P D F हे विकले जातात. त्याच अनुषंगाने आज आपण बलभीम सुरवसे, तुळजापूर तालुक्यातील मुरटा या गावचे हे शेतकरी आहेत. गेली पाच वर्ष हे आपलं Farmingo Crop Careच्या माध्यमातून टोमॅटो पिकासाठी, दोडका पिकासाठी आणि इतर त्यांच्या त्यांनी कलिंगड, खरबूज हे देखील मागील काही हंगामामध्ये घेतलेलं आहे. परंतु टोमॅटो पिकाची त्यांची दरवर्षी प्रत्येक हंगामामध्ये त्यांची शेती कायम चालू असते. या शेतकऱ्यांचा हा प्लॉट आपण या ठिकाणी व्हिजिटसाठी आलेलो आहोत. अतिशय बहारदार आणि खूप चांगली पद्धतीने मेंटेन झालेला आपल्या माध्यमातून हा प्लॉट आहे. या प्लॉटची लागवड ही पंचवीस नोव्हेंबर आहे. साधारण पंचेचाळीस दिवसांपर्यंत दिवस भरलेले आहेत. सिजेंटा या कंपनीचा शाहू या व्हरायटीचा हा प्लॉट आहे. या प्लॉटला आपण सुरुवातीपासूनच अगदी रोप अवस्थेपासूनच जे काही नियोजन केलेलं आहे हे नियोजन यांनी तंतोतंत इथं वापरलेलं आहे. आणि चार एकरचा हा प्लॉट साधारण एक एक एकरच्या असे टप्प्याच्या यांचे चार एकरचे प्लॉट आहेत. आता हे चार एकर सोडून परत दुसऱ्या चार एकरची लागवड हे सध्या टोमॅटो पिकाचीच करण्याच्या तयारीत आहेत. म्हणजे आठ एकरच्या प्लॉटमध्ये हे फक्त टोमॅटो आणि टोमॅटोच करतात आणि इतरही ते पीक घेतात. आता या प्लॉटमध्ये आपण कोणती औषधं वापरली, कशा प्रकारे नियोजन केलं हे आपण पाहूया. तर द्राक्ष शेतकरी बंधूंनो, या प्लॉटला आपण सुरुवातीला या प्लॉटच्या चार ड्रिचिंग झालेल्या आहेत. टोमॅटोला कोणीही चार ड्रिचिंग घेते असं नाही, कारण की सुरुवातीला चार ड्रिचिंग घेण्याचं कारण काय, तर पुढे आपल्याला फॉस्फरस डिफिशियन्सीने प्लॉट जातो, करप्याने प्लॉट जातो किंवा मर या प्लॉटमध्ये टोमॅटोमध्ये मोठ्या प्रमाणावरती पुढे पाहायला भेटते. ते पुढचं मरण पाहून आपण या ठिकाणी सुरुवातीलाच याला एक बाल अवस्थेमध्ये जसं बाळाला आपण ताण्या म्हणजे हे करतो, सशक्त बनवतो सुरुवातीपासूनच, त्याच पद्धतीनं आपण या प्लॉटमध्ये सुरुवातीला चार ड्रिचिंगमध्ये बुरशीनाशक व्यवस्थित केलेले आहेत, त्याचबरोबर टॉनिक व्यवस्थित केलेलं आहे, कॅल्शियम अन्नद्रव्याचा पुरवठा व्यवस्थित झालेला आहे. त्याचबरोबर सर्व सोळा अन्नद्रव्य ही संतुलित प्रमाणामध्ये आपण माती परीक्षण करून त्यानुसार, माती परीक्षण कोणी करत नाही, परंतु हे चार एकरचं प्लॉट असल्यामुळे यांना मी माती परीक्षण करायला लावून त्या अनुषंगाने अगदी कमी खर्चामध्ये अन्नद्रव्यांचं नियोजन आपण या प्लॉटसाठी दिलेलं आहे. फवारणीमध्ये अगदी सुरुवातीपासूनच फवारण्या ह्या टप्प्याटप्प्याने गेल्यामुळे इतर रोगांचं प्रमाण या प्लॉटवरती बिलकुलच नाही. नागाळी नाही, पावडरी मिल्ड्यू नाही, डावणी नाही, करपा आपल्याला या प्लॉटमध्ये निश्चित कुठे चुकून देखील बघायला भेटणार नाहीये. पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट आता बहारदार अशी सेटिंग आहे. या प्लॉटमध्ये भरपूर सेटिंग झालेली आहे. आणि विशेष म्हणजे शेवटच्या टप्प्यामध्ये आता चार वर्षापासून हे आपलं नियोजन घेत आहेत आणि शेवटच्या टप्प्यामध्ये जे वजन असतं, जे मालाची क्वालिटी निघते ती अतिशय बहारदार निघते. आपण त्या टप्प्यामध्ये देखील व्हिडिओ करणार आहोतच.
अशा पद्धतीने आपण सर्व नियोजन याला बुरशीनाशकांचं, कीटकनाशकांचं, त्याचबरोबर जे काही जैविक बुरशीनाशक आहेत याचाही आपण शेवटच्या टप्प्यामध्ये स्कॉर्चिंग येऊ नये म्हणून आपण त्या अनुषंगाने वापर करत असतो. पाहू शकता आपण प्लॉट कशा पद्धतीचा बहारदार झालेला आहे. संपूर्ण पूर्ण चार एकरचा प्लॉट जो आहे तो याच स्वरूपाचा आहे. आता कंटेंट ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण बैठे व्हिडिओमध्ये करूया. प्लॉटवरती सगळं सांगणं शक्य नाही आहे. जे काय आपण या प्लॉटला सुरुवातीपासूनचं नियोजन केलंय तो अगदी पंधरा मिनिटाचा व्हिडिओ काही दिवसांमध्ये आपल्या या चॅनलवरती येईल. त्या व्हिडिओमध्ये आपण सुरुवातीपासून ते आज पंचेचाळीस दिवसांपर्यंत कशा प्रकारे खताचं, फवारणीचं, अन्नद्रव्याचं खालून सोडण्याचं हे नियोजन केलेलं आहे ते आपण त्या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तुर्तास धन्यवाद. आपल्या व्हिडिओला सबस्क् आपल्या व्हिडिओची लिंक ही इतर सहकारी टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि आपलं पी डी एफचं नियोजन आपण घेण्यासाठी घे घेण्यासाठी खाली लिंकवरती क्लिक करा. आणि परत एकदा सांगतोय, Farmingo Crop Care या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. टोमॅटो उत्पादक शेतकरी बलभीम सुरवसे यांच्याशी आपण त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की आपली Farmingo Crop Careच्या कन्सल्टन्सीच्या माध्यमातून त्यांना काय मदत झाली. बोला सर.
बळीराजा अग्रोच्या ह्याच्यातून आम्ही केलेला आहे. सुरतचं मार्गदर्शन अं, पहिल्यापासून भेटलेलं आहे. एक नंबर रिझल्ट आहे. त्यांनी प- प्रत्येक अं, ह्याला व्हिजिट देऊन एक नंबरमध्ये केलेत. मालाची सेटिंग, कळा, झाडाचे हे प परत अं, एक नंबर आहे सगळं सुरतच्या ह्याच्यावर.
पाच वर्षापासून
माल बघा, पाचवा हंगाम आहे माझा आता. हे सेटिंग माल हे बघा, मधी टमाटे हो का बुडापासून एकदम टोटल पूर्ण ह्याला लागलेले आहेत. टोटल चार एकरचा प्लॉट आहे.
पाच वर्ष त्यांचं नियोजन
पाच वर्षापासून नियोजन सुरू आहे
त्यांच्या माध्यमातून
यांच्याच माध्यमातून सुरतच्या.
भरपूर फुल लागलेले.
डिलीट करू.
पाच वर्षे मी फार्मिंगोच्या माध्यमातून टमाट्याची शेती करत आहे. एक नंबर रिझल्ट आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी यांच्या फार्मिंगोचा सल्ला घेऊन जर टमाटे केले, उत्पन्नात पण वाढ वाढ होईल, परत अ, खर्चाची बचत आहे. एक नंबर क्वालिटीचं नियोजन यांचं आहे. पहिले याच्या पहिलं दुसरे पण वापरून बघितलो, त्यामध्ये मला रिझल्ट बरोबर नाही दिसला, म्हणून मी यांच्याकडून घेतला. एक नंबर रिझल्ट आहे. ऑनलाईन कोणाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही त्यांचं मार्गदर्शन घेऊ शकता.